सर्वप्रथम जय भीम, जय संविधान, जय भारत. आणि लॉर्ड बुद्धा हे संविधानाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं जे कार्य, त्यांचा प्रचार प्रसार करत आहे आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून सदाशिव गच्चे सर यांचेही मी मनपूर्वक आभार किंवा ऋण व्यक्त करतो. आज आपण या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबर आणि राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा स्मृती दिन साजरा करत आहोत. संविधान दिन याच्यासाठी साजरा करायचा आहे. सर्वप्रथम आपण हे लक्षात घेणं गरजेचं आहे की संविधान दिन आणि प्रजासत्ताक दिन किंवा त्याला आपण जनसत्ताक दिन म्हणतो, यामधला फरक आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. संविधान दिन हा दिवस त्या संविधानाचं महत्त्व न सांगता त्या संविधानाची जी सर्वात पहिले जी प्रास्ताविका आहे, ज्याला सरनामा किंवा उद्देशिका म्हणतो, ती कशी आधारली गेलेली आहे, त्याची निर्मिती कशी झालेली आहे आणि तो सरनामा जगामध्ये सर्वोत्कृष्ट कसा ठरलेला आहे, याची माहिती सर्व भारतीयांना समजावून सांगणं गरजेचं आहे. शहात्तर वर्ष होत आहेत, परंतु दोन हजार पंधरापासून संविधान दिन संपूर्ण भारतामध्ये लागू झालेला आहे. अजूनही संविधानाची जशी पाहिजे तशी जागृती लोकांमध्ये होत नसल्यामुळे या संविधानाच्या प्रत्येक विश्लेषणाचा अगदी पहिल्या अनुच्छेदापासून पायमल्ली होत आहे. याचं एकच कारण की समाजाच्या तळागाळापर्यंत हे संविधान पोहोचलेलं नाही आणि त्यासाठी जे एस टीची जे रक्तवाहिनी आहे महाराष्ट्राची जनलोकांची, त्या रक्तवाहिनीमधले त्या लोकांचे जे काही चालक वालक मे चालक वाहक आणि मेकॅनिकल आहेत यांच्यापर्यंतही हे संविधान जाणं महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या डेपोमध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
संविधान बदलल्या जाऊ शकते का?
संविधान तसं तर बघायला गेलं तर कोणत्याही परिस्थितीत संविधान बदलल्या जाऊ शकत नाही, कारण अनुच्छेद तीनशे अडुसष्टनुसार तुमच्या संविधानामध्ये काही मूलभूत गोष्टी जे आहेत ते बदल करू शकतात, परंतु संविधान पूर्णपणे बदलू शकता येत नाही कोणतंही सरकार आलं तरी. परंतु त्याच्यामध्ये अशी मेख आता अशी झालेली आहे की सत्ताधारी पक्ष हा पूर्ण एका विचाराचा आहे, तो हुकुमशाही प्रवृत्तीने वाटचाल करत आहे आणि या हुकुमशाही प्रवृत्तीनं वाटचाल करत असताना जिसकी लाठी उसकी भैंस या न्यायाने या संविधानामध्ये ते बदल करू शकतात आणि त्यासाठीच जे संविधान अनुयायी आहेत, जे संविधान प्रेमी आहेत, त्यांनी सर्वप्रथम जागृत होऊन तळागाळापर्यंत हे संविधान जाणं महत्त्वाचं आहे. जर आपणाला आपलं संविधान वाचवायचं असेल, जर आपला मान सन्मान वाचवायचा असेल, पुन्हा एकदा पेशवाई आपल्याकडे येऊ द्यायची नसेल, तर हे संविधानाचं महत्त्व प्रत्येक व्यक्तीनं जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. तर आज संविधान दिनानिमित्त एस टी कामगार आगारामध्ये संविधान दिनाचा जो संविधान गौरव दिन आहे त्यानिमित्ताने मी आपणासमोर दोन शब्द व्यक्त करत आहे. तर येणाऱ्या भारतीय भविष्याला, आपलं भारताचे जे भविष्य आहे त्यावेळी आपणा सर्वांना संविधान शिकणं गरजेचं आहे. आपल्या भारतामध्ये सगळे विषय शिकवले जातात, मात्र संविधान असा विषय कोणीच आपल्याला शिकवत नाही. आणि काल परवाच काल परवाच्या दिवशी संविधान दिन साजरा झाला आणि त्या दुस कालच मला प्रश्न शाळेत पडला की माझ्या शाळेमध्ये संविधान दिन का साजरा केला नाही, माझ्या शाळेमध्ये संविधान दिन का साजरा केला नाही हा प्रश्न पडला. या प्रश्नाच्या चिंतनात मी काल दिवसभर होतो आणि त्याचबरोबर सरांनी मला जे सांगितलं की इथं सुद्धा तू संविधान दिनाविषयी बोललं पाहिजे, तर आमच्या शाळेमध्ये संविधानाविषयी म्हणजे मला वाटत नाही की कोणत्याही शाळेमध्ये संविधानाविषयी उल्लेख केला जातो. त्याच्यातल्या कलमा कोणीही शिकवल्या जात. येणाऱ्या भारतीय भविष्याला जर त्याच्यातील कलमा सांगितल्या तर येणारा भारतीय जो कोणतेही भारतीय भविष्यातील जो कोणताही नागरिक चूक करल किंवा एखादा गुन्हा करल तर त्या गुन्हा गुन्हा करण्याऐवजीपासून तो जागृत राहील का अशा अशी संविधानाची कलम आहे आणि हा जर मी गोष्ट गुन्हा केला केला तर मला याची शिक्षा पात्र मला ठरावं लागणार, ठर म्हणजे मी शिक्षाचा त्या पात्र ठरेल. तर आपल्या भारतीय भविष्याला आपण एक ज्याप्रमाणे आठ विषय दहा विषय आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थ्याला पहिली ते दहावीपासून शिकवले जातात, त्याचप्रमाणे संविधान हा एक विषय आपल्या पाठ्यपुस्तकाच्या क्रमामध्ये आला हे आला पाहिजे आणि ते येणं गरजेचंच आहे. तरच आपल्या भारताचा कुठेतरी विकास होणार आहे, नाहीतर आपल्या भारताची अधिगती होणार आहे. इथेच थांबतो. जय भीम.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच नांदेड आगारतर्फे आम्ही शहात्तरवा संविधान गौरव दिन आणि महात्मा फुले यांची स्मृतिदिन असं दोन्ही संयुक्त कार्यक्रम साजरा करत आहोत. आणि या ठिकाणी आमच्या ठिकाणी आलेले आमचे आदरणीय सोनाळे साहेब आणि भोवरे साहेब यांचंसुद्धा या ठिकाणी आम्हाला मोलाचं मार्गदर्शन होणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही आगारामध्ये या जयंती मंडळाच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मंडळ नांदेड आगाराच्या वतीने आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि अशा प्रकारचा प्रबोधनपर कार्यक्रम आम्ही या ठिकाणी अजूनसुद्धा राबविणार आहोत. या ठिकाणी आम्ही जे विद्यार्थी आहेत एस टी महामंडळाचे त्यांचे पा या ठिकाणी भाषणं वगैरे त्यांचा उत्साह वाढण्यासाठी, त्यांनी पुढे जाण्यासाठी आम्ही बाबासाहेबाच्या विचाराचे इथं विचारमंथन म्हणून आम्ही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. या ठिकाणी भरभरून आम्ही या लोकांची जी आर्थिक मदत असेल, सगळ्या कर्मचारी आम्हाला आर्थिक मदत देतात. आम्ही सर्व या निमित्तानं त्यांच्या सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांच्या सहकार्यामुळेच हे कार्यक्रम होत आहे. आणि एकटा मी कुठलाही कार्यकर्ता कार्य कार्यक्रम करू शकत नाही, म्हणून सहकार्य सगळ्याचं सहकार्य आहे आणि सर्वांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी या ठिकाणी आम्ही जयंतीच्या मंडळाकडून दर महिन्याला बाबासाहेबांच्या विचाराचे कार्यक्रम घेऊ आणि आम्ही या ठिकाणी उपक्रम असा राबविलेला आहे की संविधान वाटप, घराघरात संविधान जावं या निमित्तानं आम्ही सवलतीच्या दरात म्हणजे अर्ध्या किमतीमध्ये आम्ही संविधान वाटप करू. त्याच्यानंतर छोट्या मुलांसाठी संविधानाचं पुस्तकसुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेलं आहे, ते सुद्धा मुलांना वाटप करू. आणि एस टी महामंडळातल्या प्रत्येक समाजाच्या मुलांसाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी, पुढे जाण्यासाठी आम्ही जयंती मंडळाच्या वतीने प्रयत्न करू, एवढं बोलतो या ठिकाणी. आणि जे
मी राम डाखोरे, नांदेड आगार कामगार संघटनेचा अध्यक्ष आहे. तर आज या ठिकाणी संविधान दिनाचं आयोजन ज्या सर्व सर्व संपूर्ण आमच्या नांदेड आगाराच्या वतीनं आमचे माननीय श्री आगार प्रमुख साहेब श्री सोनाळे साहेब, माननीय श्री मोरे साहेब, माननीय श्री राजेशदादा कांबळे वाघमारे साहेब व जमलेले सर्व मान्यवर आणि सर्व संविधानप्रेमी यांच्या वै- वैचारिक चळवळीच्या विचारपीठावर आज संविधान दिन साजरा होत आहे. याचा मला कामगार संघटनेचा अध्यक्ष म्हणून खूप आनंद होत आहे आणि असाच दरवर्षी कार्यक्रम इथं होईल याची आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो. आणि प्रत्येक मोठे मोठे कार्यक्रम असे जे असतील वैचारिक चळवळ ही या विचारपीठाहून प्रत्येक कामगाराच्या जाईल याची मी आज अपेक्षा सर्वांकडून करतो. आणि संविधान दिनानंतर एवढंच सांगतो की संविधान हे कोणाच्याही बापाला बदलता येणार नाही. आम्ही सर्व संविधानप्रेमी, हां संविधानप्रेमी संविधानाचं कसं रक्षण करायचं आहे हे आम्ही ठामपणे तुम्हाला आज इथं सांगतो की संविधानाच्या एकाही पानाला एकाही कलमेला धक्का लागणार नाही. त्यासाठी आम्ही काय वाटेल ते करू. या या सर्व कामगारांच्या वतीनं आणि संविधानप्रेमीच्या वतीनं मी माझे आज या ठिकाणी शब्द देतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय संविधान. या ठिकाणी सर्वांना आपल्या संविधान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. या ठिकाणी सर्व कामगार लोकांनी जे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे हे खूप चांगली गोष्ट आहे की असं मला वाटते की खरंच संविधान जे आहे, संविधान जे आपल्या सुरक्षितेचं जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाचं रक्षण कसं करायचं, संविधान हे सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे. जसं ज्या ठिकाणी सर्व धर्माची जे मूलभूत शिकवण असते तसंच हे संविधान जे आहे ते आपल्या भारताला एक चांगला नागरिक, चांगला व्यवस्थित जे जीवन जगण्यासाठी, जगामध्ये वावरण्यासाठी जो बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचं आपण रक्षण करणं हे आपल्या काळाची गरज आहे. आज शाळेमध्ये जसं हर एका विषयाचा अभ्यास घेतला जातो त्याचप्रमाणे संविधान हे एक विषय घेऊन मुलांना हुशार केलं पाहिजे असं मला व्यक्तिगत असं वाटते. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय संविधान.
सप्रेम जय भीम सर्वांना. आज म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी आप संविधान दिन साजरा केला जातो सर्व भारतभर व त्याचं औचित्य साधून आज नांदेड आगारामध्ये मी मिलिंद कुमार पूर्वाजी सोनाळे, विभागीय वाहतूक अधीक्षक अपराध तसेच आगार प्रमुख नांदेड, या आगारामध्ये नांदेड आगारामध्ये आज संविधान दिन व महात्मा फुले यांचा स्मृती दिन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे औचित्य साधून संविधान दिन हा भारताच्या भारत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जेव्हा मसुदा समितीमध्ये सदस्य स्वीकारलं, अध्यक्ष झाले होते, त्या अनुषंगाने त्यांनी जे काही मूलभूत कर्तव्य आणि नागरिकाप्रती कर्तव्य जे काही या देशाच्या नागरिकांना दिलेले आहेत त्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. व महात्मा फुले यांनी जे काही सर्वसामान्य स्त्रियांना जे शिक्षणाची मोल दिलेली आहे त्या अनुसरून त्यांचं एक स्मरण होणं हे अत्यावश्यक आहे. त्या अनुषंगाने नांदेड आगारामध्ये हा कार्यक्रम आयोजित सर्व म बौद्ध उपासक उपासिका यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला आहे.
या निमित्तानं तमाम भारतीयांना काय सांगणार आहात आपण?
भारतीयांना भारतीय राज्यघटनेचं जे मौलिक जे तत्त्व आहेत त्या तत्त्वाचं अवलंबन करणं गरजेचं आहे. कारण काय, आता परिस्थिती अशी झालेली आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं संविधानाबद्दल दूषित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु संविधान हे आपल्या सर्व नागरिकांना एक वाचवण्याचं आणि जगण्याचं एक साधन आहे आणि ते साधनाच्या अनुषंगानं आपण त्याचं पूर्ण परिपूर्ण पालन करणं गरजेचं आहे आणि त्याचे तत्त्वसुद्धा पाळणं गरजेचं आहे. हे सर्व नागरिकांना माझं विनंती आहे.